नमस्कार. Katha book marathi या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असहाय्य, तेजहीन आणि दुर्बल झालेल्या मानवजातीमध्ये नवचेतना निर्माण करणारे स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन 10 एप्रिल 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. दत्त परंपरेतील सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होते. 14व्या शतकात प्रकट झालेले दुसरे सत्पुरुष नरसिंह सरस्वती आणि 18व्या शतकात प्रकट झालेले दत्ताचे तिसरे अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ चैत्रशुद्ध द्वितीयेला प्रकट झाले होते. त्यांच्या प्रकट दिनाच्या दोन कथा प्रचलित आहेत. बालरूपात प्रकट झालेले स्वामी आणि दुसरी कर्दळीवनातली कथा. कथा एक, बालरूप. शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापुरापासून 12 कोस छेलीखेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ भावजईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाबरोबर मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर पडक्या जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती. त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तो विजयसिंग गणपतीबरोबर गोट्या खेळायचा. तो गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःच खेळायचा. असेच दिवस जात होते. विजयसिंग रोजच्यासारखं खेळायला गेला. आज अचानक त्याच्या मनात आलं की रोज आपणच खेळतोय. त्याने सगळ्या गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या आणि बोलला, रोज मीच तुझा डाव खेळतो, पण आज नाही, आज तूच खेळायचं. त्याच्या तोंडातून हे शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणालाच काही कळेना. धरणी दुभंगून 8 वर्षाची एक बालमूर्ती प्रकटली. तेच श्री स्वामी समर्थ. विजयसिंग गोट्या खेळताना स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचं वचन देऊन ते गुप्त झाले. दुसरी कथा कर्दळीवनाची. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तेथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तेथून सोलापूर व नंतर अक्कलकोटला आले. इसवी सन 1459च्या सुमारास श्री नृसिंह सरस्वती यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले. या कर्दळी वनात महाराजांनी सुमारे 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्याभोवती वारूळ निर्माण केलं. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दळी वनात लाकडं तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली. ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज असं मानलं जातं. आपल्या हातून हा महापुरुष जखमी झाला या विचाराने उद्धवाला दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तांसाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले. तेथे त्यांनी महाकाली मातेचं दर्शन घेतलं. नंतर काशी प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. स्वामींचे अवतार कार्य अतिशय महान होते. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी तारक मंत्र दिला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींनी दिलेलं आश्वासन असं होय. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.